जय रघुवीर समर्थ. आता सध्या नामरूप हा दशक सुरू असून मागील आठवड्यामध्ये आपण प्रत्यय विवरण नाम या समासाचे श्रवण केले. प्रत्यय म्हणजे अनुभव आणि अनुभवाशिवाय जे काही असेल ते सर्व व्यर्थ समजावे असे श्री समर्थ सांगतात. श्री समर्थ सांगतात की परब्रह्म हे निश्चळ तर आत्मा हा चंचल आहे. सर्व सांडुनी शोधा मजला असे भगवंतच प्रत्यक्ष म्हणतात, परंतु मनुष्य ते मान्य करत नाही, त्यामुळे त्याला नाना प्रकारचे दुःख आणि कष्ट भोगावे लागते. श्री समर्थ सांगतात की विवेकाचे फळ हे सुख आहे तर अविवेकाचे फळ हे दुःख आहे. मुख्य कर्ता कोण हे ओळखणे यालाच विवेक म्हणतात. आता चालू आठवड्यापासून नवीन समास कर्ता निरूपण नाम सुरू झाला असून त्या समासाचे वाचन आता आपण करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक तेरावा नामरूप समास आठवा कर्ता निरूपण नाम. श्रीराम समर्थ. श्रोता मने वक्तयासी कोण करता निश्चळेसी, सकळ सृष्टी ब्रह्मांडासी कोणे केले. तव बोलिले सभानायक, जे बोलिजे एकाहून एक, या बोलण्याचे कौतुक श्रोती सादर ऐकावे. एक म्हणती करता देव, एक म्हणती कोण देव, आप आपुला अभिप्राव बोलते झाले. उत्तम मध्यम कनिष्ठ भावार्थे बोलती स्पष्ट, आप आपली उपासना श्रेष्ठ मानिती जनी. कोणी एक ऐसे म्हणती करता देव मंगळमूर्ती, एक म्हणती सरस्वती सर्व करी, एक म्हणती करता भैरव, एक म्हणती खंडेराव, एक म्हणती बिरुदेव, एक म्हणती भगवती, एक म्हणती नरहरी, एक म्हणती बनशंकरी, एक म्हणती सर्व करी नारायण, एक म्हणती श्रीराम करता, एक म्हणती श्रीकृष्ण करता, एक म्हणती भगवंत करता केशवराज, एक म्हणती पांडुरंग, एक म्हणती श्रीरंग, एक म्हणती झोटिंग सर्व करी, एक म्हणती मुंजा करता, एक म्हणती सूर्य करता, एक म्हणती अग्न करता सकळ काही, एक म्हणती लक्ष्मी करी, एक म्हणती मारुती करी, एक म्हणती धरित्री करी सर्व काही, एक म्हणती तुकाई, एक म्हणती यमाई, एक म्हणती सटवाई सर्व करी, एक म्हणती भार्गव करता, एक म्हणती वामन करता, एक म्हणती परमात्मा करता एकची आहे, एक म्हणती वीरांना करता, एक म्हणती बसवांना करता, एक म्हणती रेवांना करता सर्व काही, एक म्हणती रवाळ्या करता, एक म्हणती कार्तिक करता, एक म्हणती व्यंकटेश करता सर्व काही, एक म्हणती गुरु करता, एक म्हणती दत्त करता, एक म्हणती मुख्य करता ओड्या जगन्नाथ, एक म्हणती ब्रह्मा करता, एक म्हणती विष्णू करता, एक म्हणती महेश करता निश्चयसी, एक म्हणती पर्जन्य करता, एक म्हणती वायू करता, एक म्हणती करुण्य करता निर्गुण देव, एक म्हणती माया करी, एक म्हणती जीव करी, एक म्हणती सर्व करी प्रारब्ध योग, एक म्हणती प्रयत्न करी, एक म्हणती स्वभाव करी, एक म्हणती कोण करी कोण जाणे, ऐसा कर्त्याचा विचार पुसता भरला बाजार. आता कोणाचे उत्तर खरे मानावे? जेही जो जीव मानिला करता म्हणती तयाला, ऐसा लोकाचा गलबला ओसरेना. आप आपुल्या साबू माने निश्चयची केली मने, याचा विचार पाहणे घडेचिना. बहु लोकांचा बहु विचार अवघा राहू द्या बाजार, परंतु याचा विचार ऐसा आहे. श्रोते व्हावे सावधान, निश्चय तोडावा अनुमान, प्रत्यय मानावा प्रमाण जाणती पुरुषे. जे जे कर्तयाने केले ते ते त्या उपारी झाले. कर्त्यापूर्वी आढळले न पाहिजे की केले ते पंचभूतिक आणि पंचभूतिक ब्रह्मादिक, तरी भूतांशे पंचभूतिक केले ते घडेना. पंचभूतास वेगळे करावे मग कर्त्यास ओळखावे. पंचभूतिक ते स्वभावे कर्त्यास झाले. पंचभूता वेगळे निर्गुण ते ते नाही कर्तेपण, निर्विकारास विकार कोण लावू शके. निर्गुणास कर्तव्य न घडे, सगुण जात्यास सापडे. आता कर्तव्यता कोणीकडे बरे पहा. लटक्याचा करता कोण हे पुसणेचे प्रमाण, म्हणून हेची प्रमाण जे स्वभावीचे आहे. एक सगुण एक निर्गुण, कोठे लावू कर्तेपण, या अर्थाचे विवरण बरे पहा. सगुणे सगुण केले तरी पूर्वीच झाले आले, निर्गुणास कर्तव्य लावले नवचे की कदा. येथे कर्ताची दिसेना, प्रत्यय आणावा अनुमाना, दृश्य सतत्वे असेना म्हणूनिया. केले ते अवघेच लटके, तरी करता हे बोलणीचे फिके. वर्ता म्हणून विवेके बरे पहा. बरे पाहता प्रत्यय आला, तरी का करावा गलबला. प्रचित आली आपणाला अंतर्यामी, आता असो हे बोलणे, विवेकी तोची हे जाणे. पूर्वपक्ष लागे उडवणे एरवी अनुर्वाच्य. तव श्रोता करी प्रश्न, देही सुख दुःख भोगता कोण. पुढे हेची निरूपण बोलिले असे. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे कर्ता निरूपण नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.
ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय सद्गुरु. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. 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 ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय सद्गुरु. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. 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 जय सद्गुरु.